शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, रमजान आता झालेला आहे आणि त्यानंतर आता बरेचसे शेतकऱ्यांचे कॉल आणि मेसेज आले की रमजान झाल्यानंतर आल्याचे जे अद्रकचे जे बाजारभाव आहे तर त्यामध्ये सुधारणा होऊ शकते का? आणि त्यासोबत बरेच जणांचे कॉल आले होते की आता आम्ही बियाणं काढलं आहे, समजा बियाणं जे अद्रकचं जे लागवड करण्यासाठी बियाणं आहे तर ते काढलं आहे, तर त्याची बट्टी लावायची आहे, समजा त्याला एका ठिकाणी व्यवस्थित ठेवायची, त्याची बट्टी लावायची आहे, तर त्याला लावण्यापूर्वी आपण त्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे का? तर याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, काय झाले, काल रमजान ईद असल्यामुळे तर जे बा आल्याचे जे बाजार भाव आहे तर त्यामध्ये मला तरी वाटतंय की एक साधारणपणे दोन ते चार दिवसामध्ये आता बदल होण्याचे चान्सेस दिसून येत आहे. एक साधारणपणे चार ते पाच व्यापाऱ्यांना कॉल केला, त्यांना विचारलं की समजा आता रमजान महिना संपलाय, आता ईद वगैरे झाली आपली, तर एक आल्याच्या ज्या रेटमध्ये दरामध्ये काय बदल होऊ शकतो का? तर त्यांचं म्हणणं झालं की सध्याच्या कंडिशनला ज्या बाहेर भारतामधील जे मोठे मोठे जे बाजारपेठ आहे तर त्यामधले जे बाजार आहे ते सध्या जे आहे का ते अडत चालू झालेलं नाहीये, तर त्यामुळे जे आहे का अजून एक साधारणपणे एक दोन ते चार दिवसामध्ये समजेल म्हणे आपल्याला की काय दर असू शकता. पण जर एक साधारणपणे जर आजचे जे दर विचार केला शेतकरी मित्रांनो तर एक साधारणपणे आठ हजार पाचशे रुपयापासून तर एक साधारणपणे नऊ हजार पाचशे रुपयापर्यंत सुपर माल आजची खरेदी चालू आहे. रमजान असल्यामुळे, ईद असल्यामुळे दोन ते तीन दिवसापासून खरेदी बंद होते, त्यामुळे परफेक्ट काही रेट मिळाले नव्हते. तर आजचे जे रेट घेतले साधारणपणे जी खरेदी झालेली आहे, सौदे झाले एक साधारणपणे पंच्याऐंशी पासून तर पंच्याण्णव रुपयापर्यंत आजचे जे सौदे झालेले आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, येणार एक सात ते आठ दिवसामध्ये आपल्याला निश्चितच कळेल की आल्याचे जे दर आहे तर त्यामध्ये काय बदल होणार आहे. जर जास्तीत जास्त जर बदल झाला तर नक्कीच आपण तुम्हाला तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जरी विचार केला तर बियाण्यासाठी जी लागवड, बियाण्यासाठी जे शेतकरी बियाणं काढत आहे तर बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की बियाणं सध्याच्या कंडिशनला आम्ही भट्टी दाबते वेळेस बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे का, नंतर आपण जेव्हा लागवडीच्या टायमाला बीज बीज प्रक्रिया केली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला समजा बियाण्यामध्ये जर काही डाऊट वाटत असेल किंवा मग बियाणं समजा चांगलं असेल आणि तुम्हाला जर समजा त्याच्यावरती जर बुरशी वगैरे अटॅक जर येऊन द्यायचं नाही तर तुम्ही सध्याच्या कंडिशनला आताही जर बीज प्रक्रिया केली एक वेळेस तरी काही अडचण नाही आहे. त्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. बुरशीनाशक तुम्हाला सिस्टमिक बुरशीनाशक घ्यायचं आहे, जसं थायपोनाइट मिथाईल झालं, त्यानंतर बाविस्टीन झालं किंवा मग आपलं मेटलॅक्झिल झालं पस्तीस टक्केवालं, तर ते आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यानंतर बरेचसे ॲडव्हान्स मॉलिक्यूल पण आलेले आहे, जसं की जी एस पी कंपनीचं पी सी टी चारशे दहा नावाचं औषध आहे, त्यामध्ये ट्रिपल ॲक्शन आहे, कीटकनाशक त्यासोबत बुरशीनाशक. ते घेतल्यानंतर आपल्याला कुठलंच बुरशीनाशक किंवा मग कीटकनाशक घेण्याची गरज नसते. एकाच औषधीमध्ये बुरशीनाशकचं पण काम करतं आणि कीटकनाशकचं पण काम करत असतं, तर ते पण औषध आहे. त्यानंतर बेस्ट ॲग्रोलाईफ कंपनीचे वार्डन नावाने पण आहे, त्यामध्ये पण एकदम चांगल्या प्रकारे तीन कॉम्बिनेशन दिलेलं आहे, बुरशीनाशक प्लस कीटकनाशक. तर असे आपण हे औषध घेऊन आपण बीज प्रक्रिया करून भट्टी दाबवली तरी पण आपल्याला काहीच अडचण नाहीये. हे केल्याने आपल्या आलेवरती किंवा मग जे बिया बिया बेणं आहे आपलं त्यावरती जे बुरशीजन्य रोगांचा जो प्रादुर्भाव होणार आहे तर तो होणार नाही, जेणेकरून कंट्रोल राहील आपल्याला. हे केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जी भट्टी दाबायची आहे साधारणपणे दीड ते पावणे दोन महिन्यापर्यंत भट्टी दाबली गेली पाहिजे व्यवस्थित. एखाद्या घरामध्ये आता काय असतं, बरेचसे शेतकऱ्यांचे पत्र्याचे घर आहे किंवा मग शेतामध्ये ठेवत असतं, कोणाचे स्लॅबचे घर असतात, तर कुठल्याही याच्यामध्ये चालत असतं, काही अडचण नाही त्याला व्यवस्थित. फक्त व्यवस्थित त्याचा भट्टी दाबण्यासाठी व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये व्यवस्थित त्याला दाबून त्याला पोत्याच्या साहाय्याने किंवा मग त्याला कुठं वारं नाही लागलं पाहिजे त्या हिशोबाने त्याला व्यवस्थित आपण त्याची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की त्याला पाणी मारलं पाहिजे का? शेतकरी मित्रांनो सध्याच्या कंडिशनला आपण त्याला पाणी मारणं काहीच गरजेचं नाहीये, त्याला व्यवस्थित भट्टी दाबून देणं आपल्याला गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला लागवड करायची आहे त्याला साधारणपणे एक पंधरा ते वीस दिवस आधी आपण एक साधारणपणे चौथ्या ते पाचव्या दिवशी त्याला थोडं थोडं पाणी आपण त्यांना पाणी मारणं गरजेचं आहे, जेणेकरून पांढरी मुळींची संख्या वाढण्यासाठी मदत होणार आहे आणि जो जो डोळा किंवा कोंब येत असतो तर ते चांगल्या प्रकारे येण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. हे केल्याने जी आपण आल्याची जी लागवड करणार आहे, अद्रकीची जी लागवड करणार आहे तर त्याची जो स्टंप आहे तो चांगल्या प्रकारे निघणार आहे, जो कोंब आहे तो चांगल्या प्रकारे निघणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपण जर सध्याच्या कंडिशनला आता जर बीज प्रक्रिया केली तर आपल्याला नंतर बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे का? शेतकरी मित्रांनो निश्चितच तुम्हाला जे आहे का लागवडीच्या वेळेस बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. काय असतं, जमिनीमध्ये बुरशीजन्य रोग असल्यामुळे आपलं जे बियाणं आहे ते आपल्याला चांगलं स्ट्रॉंग हेल्दी ठेवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यावरती कुठल्या प्रकारचा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालेला नसला पाहिजे, त्यासाठी आपल्याला लागवडीच्या वेळेस आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेला आपण असंच घेऊ शकतो जसं कीटकनाशक, बुरशीनाशक, त्यासोबत आपल्याला ह्युमिक ऍसिड खूप घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपण लागवड केल्यानंतर त्याची पांढरी मुळीची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होण्यास आपल्याला मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली आल्याचे जे सध्याचे कंडिशनचे जे बाजारभाव आहे, त्यानंतर एक साधारणपणे आठ ते दहा दिवसानंतर बाजारभावामध्ये एक अंदाज वाटतोय की रेटमध्ये थोडंफार सुधारणा होण्याचे चान्सेस वाटत आहे, पण जर जास्त रेट सुधारले तर निश्चितच तुम्हाला एक व्हिडिओ बनवून तुम्हाला कल्पना देईल. तुम्हाला जर व्हिडिओ जरी आवडला असेल किंवा तुम्हाला काही अडचणी जाणवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, आमच्याशीही तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.